हो खूप मॉडर्न झाली हो. लय जण म्हणते ती मॉडर्न करा, मॉडर्न करा, मॉडर्न करा.
झाली का नाही?
होय.
आता चांगली दिसते का आता?
आता म्हणणार आपली मराठी संस्कृती आहे, आपली मराठी संस्कृती असं चालत नाही, मॉडर्न करायची नव्हती, अशी तशी लगेच माणसं तोंड करते त्या.
तसंच आपलं काय आहे?
साधं राहिली की तसं म्हणायचं आणि मॉडर्न झाली तसं म्हणायचं हा. आपण गावाकडची माणसं असं राहून असले कपडे घालून का नाही हा?
मला एवढंच कळतं, आयुष्य हाय खुलके जीने का.
खोलके काय खोलके?
खोलके नाही, खुलके खुलके.
हा.
हसके जीने का.
हसके हाके.
आता काढ मस्त मस्त फोटो तिथं.
होय. हा, एक नंबर, एक नंबर, चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय.
छान दिसते.
आता लोका कॉलेजची पोरगी दिसायला लागली हा का नाही?
हातात बॅग घे.
हा.
अरे देवा, बांगड्या राहिले की.
बांगड्या त्याला काय होते मग?
हे नको.
मॉडेल मॉडेल.
हा, मॉडेल झालं.
मॉडेल आहे.
हा, आणि ती कसली बॅग आणती, बॅग घेऊन ये वर.
सॅक सॅक.
हा, तसली नव्ह, तसली नव्ह, तशी हातात अशी का बॅग असते का नसते?
तसले नाही, सॅक असते.
हो.
एक एक घालते.
एक एक आणि दोन दोन एकच झाली होय.
छान दिसत.
वजन तेवढं कमी कर गाड्या, लय लोक नाव ठेवायली होय. वजन खाते.
ह्याच्यात दिसतंय का वजन?
खाती.
खाता घरचे, खात्या पित्या घरचे आहे का तू?
ढीगभर खाती उगच.
हा, बघ की.
द्या गुलाबजामुन, द्या भात, द्या पुरी.
लग्नाला जाते, दोन दोन तीन तीन लग्नाला जाते न खाते जामनच खाते हा. होय.
मग काय तर उग घे म्हणून.
लय खाल्ली जाम ना मी आज तर लय खाल्ली.
अय सून मॉडर्न झाली, मॉडर्न मॉडर्न झाली. लय लोक म्हणते ती काय तिचा मेकअप वर करा, कसला बदल करा होय. हा हा झालं, पॅन्ट शर्ट घातली म्हणजे मॉडर्न झाली का माणसं?
झाले.
माणसं वागणं बोलणं चालणं मॉडर्न असतं माणसाचं होय.
कपडे कसे का घाला, सोप चांगला पाहिजे.
हा. मग काय हे माणसाला कळत नाही, नाहीतर मॉडर्न व्हायचं आणि अशी घेऊन शिवाय.
बरं जाऊ दे, आता आपण फोटो काढूया.
चला मग
ह्याच्यात सांगा, माझं पोट दिसते का, मी जाडी दिसते का?
ए.
तू काय ती काय कमी करणार आहे?
झाली तर झाली, आपण खात्या पित्या घरचा आहे होय.
टेन्शन घ्यायचं.
मी खाता पिता घरचे.
हा, टेन्शन घ्यायचं नाही. शिवानी मम्मा कशी दिसती?
चांगली दिसते.
आमच्या लग्नात तू कुठं होती?
तुळशीच्या कट्ट्यावर बसली होती म्हणा.
होय, तू कुठं होती आमच्या लग्नात?
मी त्या मंडपात बसली होती.
हा.
आता माग घे की जरा असं थोडा.
अगं तसलं केलंय 5X मध्ये कमी ह्यात नाही सगळं दिसतंय हिला का?
मी तिथं तुमच्या दोघांच्या पाठीमागे उभा राहिली.
हे वर जर घेतलं ना तर तू नरड्यापर्यंत दिसतंय, माणसाला वाटतं जवळ हा.
लग्नात ताई कुरवली होत्या.
हा, कुरवडी होती कुरवडी. म्हैस. गप्पा.
हो का दिसतंय, थांब तुला दाखवता. मेहंदी बघू. वा वा, लागणार.
प्रेम करते.
हा, मेहंदी चांगली काढली, एक नंबर झाली तुझी बघू.
चांगलं दिसत, चांगलं दिसत.
माझीच रंगले बघ, माझीच रंगले जास्त.
हा, तुझं रंगली बघा.
बघा तुम्ही तुमच्या नवऱ्याचं नाव काढले का? मी काढले.
तू ह्यात कात कात टाकलाय, कात.
हे काय इथं माझं काढलंय.
तुमचं नाव नसतंय, नवऱ्याचं असतंय.
चुना टाकलाय, कात नाही.
ह्यात कात टाकलाय त्यामुळे रंगली. ह्यात काय टाकले तुझे? माझं नाव कुठं आहे ह्यात?
चुना टाकलाय.
बघा,
हा, ओके ओके. हा
प्रत्येक मेहंदीत असतंय आपलं नाव, प्रत्येक.
हा. माझी मेहंदी कधी दिसते नक्की सांगा का?
हा, छान दिसते, छान दिसते.
हा, मी मॅजिक मेहंदी काढली.
हा बरोबर आहे, दिसत नसते.
हा, चला आपल्या, हा, आपल्या आपल्या गार्डनमध्ये काढू फोटो, आपलं गार्डन.
आलू लुलू टाकत असते मी.
पप्पा.
माझी बघा की मेहंदी.
तुझी बी दाखवू का? हा, तुझं बी छान दिसतंय बघा. ही बघा, आम्ही इथं दोन फुलं लावले इथं गोकरणची, इथे एक, इथे एक. इथं कमान केली, कमानीवर सोडायचंय परत फोटोशूट करायला का नाही ग? तर काढू आता फोटो मस्त पैकी रापचे का.
काय काढे नाव माझं फोटो घरात नाही आणलं.
अगं मिनटाची भरती केली वायस ग जरा. <laughs> मार पोजा मार, चल. हा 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 हा, असं या अजून अच्छा.
माझा ऐकून अशा अशा
हॅलो हॅलो, हा हॅलो हॅलो, हा हॅलो.
असं असतंय की. हॅलो हॅलो हॅलो, फोन घ्यावा लागेल त्याला.
<laughs> हा, असं दुमडताना, हा दुमडताना एक फोटो काढू. हा असा, हा थांब, तसं थांबा.
जाते की, जाते की. मोठा किस आहे, स्ट्रेचेबल पॅन्ट आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही.
मॉडर्न झाली, मॉडर्न. कसली?
चांगले झाले रे, छान दिसतंय लेकरू.
हा दिसतंय ना लेकरू छान?
मॉडर्न मॉडर्न
छान दिसतंय लेकरू माझं.
हा, एक नंबर दिसायला, एक नंबर दिसायला लागलं.
माझं लेकरू छान दिसतंय. कुणाची पोरगी आहे रे?
<laughs> हा, गळ्यात काय तर
Ganesh शिंदेची बायको आहे.
पोरगी विचारलंय मी, पोरगी पोरगी कुणाची विचारले.
राहिलंय की मॉडर्न गळ्यात. हा असं बघ, आता चांगलं दिसतंय. हा हा मग एक नंबर दिसतंय बघ.
हे कशाला काढलं? बघा, घातलं होतं आतमध्ये चांगलं, नंतर बाहेर.
बरं असू दे, हा छान दिसतंय, राहू दे.
नाही नाही, दिसतंय दिसतंय, चांगलं दिसतंय. हा एक नंबर दिसतंय.
नवीन स्टाईल आहे का बघ.
काय हवं?
तर काढलं फोटो माय मी स्लो मोशन एखादा. हा
स्लो मोशन राहिला का?
काढलं की स्लो मोशन एक थोडा काढू एक, मग फोटो बी काढलं मस्त मस्त.
काढलं का?
होय, एक नंबर. तर योगिता मॉडर्न झाल्यावर कधी सांगा आणि साधे लोकमध्ये कधी सांगा, परत म्हणा का मॉडर्न लोक केलं.
फोटो दाखवा की इथं मॉडर्नचा असा वाला आणि साध्याचा असा वाला.
हां, म्हणून तर म्हणलं परत म्हणा का योगिता मॉडर्न करता येत नाही, की तिथं मॉडर्न झालं तर आपलं साधं साधं असते. होय.
मग काय तर.
हां, तर चला, बाय बाय.